नमस्कार, मी आज आपल्याला छान भजन म्हणून दाखवत आहे. काल प्रबोधनी एकादशी होती म्हणून आपण भजन म्हटलं नव्हतं, म्हणून मी आज म्हणत आहे. तर आपण ऐकावे अशी माझी विनंती. जय सद्गुरू. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई माझी आहे विठ्ठल रखुमाई. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. पुंडलिक बंधू आहे, त्याची ख्याती काय सांगू. पुंडलिक बंधू आहे, त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई माझी आहे विठ्ठल रखुमाई. बाप आणि आई माझी आहे विठ्ठल रखुमाई. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. बहीण माझी चंद्रभागा करीतसे पाप भंगा. बहीण माझी चंद्रभागा करीतसे पाप भंगा. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. एका जनार्दनी शरण गेले, एका जनार्दनी शरण गेले. करी आठवण माहेरची, करी माहेरची आठवण. माझे माहेर पंढरी आहे भीमे, आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई माझी आहे विठ्ठल रखुमाई. बाप आणि आई माझी आहे विठ्ठल रखुमाई. जय सद्गुरू. कसे वाटले माझे भजन नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि खरंच आपलं कार्तिकी एकादशीला माहेरी, ज्यांनाही माहेरी जाता येत नाही त्यांनी पांडुरंगांचं दर्शन घ्यावं आणि पांडुरंगांच्या पंढरीला जावं, हीच विनंती करेल आणि इथंच माझं भजन संपूर्ण करते. जय सद्गुरू.